Vikramgad येथील talwada दादडे येथे भीषण अपघात झाला आहे. सेलवास येथील कंपनीतून लोखंडी ब्लेड घेऊन निघालेला मालवाहू truck वाडा येथील कंपनीत जात असताना talwada vikramgad मार्गावरील दादडे नजीक truck चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने truck वळणावर रस्त्याच्या कडेला आंब्याच्या झाडाला धडकून भीषण अपघात झाला. या अपघातात गंभीररित्या जखमी झाल्याने truck चालकाचा जागीच मृत्यू झाला. truck चालक बिपिन राधेश्याम राय राहणार खानवेल याचा मृत्यू झाला आहे. हा अपघात एवढा भीषण होता की ट्रकच्या पुढील केबिनचा चक्काचूर झाला आहे. त्यामुळे वाहनाचा फिटनेस तसेच जुन्या झालेल्या ट्रकची RTO विभागाकडून तपासणी केली जाते की नाही असा सवाल उपस्थित केला जात आहे. News police reporter Madhav Talha, Talwada.